जळगाव जिल्ह्यातील जामनेर Pahur मार्गावर धावत्या खासगी ट्रॅव्हल बसला अचानक आग लागल्याची घटना आज दिनांक 27 मे 2025 रोजी घडल्याने खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातून मध्य प्रदेशकडे जात असलेल्या मध्य प्रदेशातील एक खासगी ट्रॅव्हलची बस जामनेर Pahur रस्त्यावरून जात असताना त्यातून धूर निघत असल्याचं लक्षात येताच चालकाने समय सूचकता दाखवत गाडी जागीच थांबवली. काही वेळातच बसला लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केल्याचं पाहायला मिळाले. मात्र बसमध्ये असलेले प्रवासी वेळीच उतरल्याने मोठा अनर्थ टळला आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले असले तरी मोठ्या प्रमाणात बस जळून खाक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.